आजची घटना उत्तर प्रदेशमधील कानपूर येथील आहे. कानपूरमध्ये राहणारी एकता रोज सकाळी जिममध्ये जात होती आणि 8 वाजेपर्यंत घरी परत येत होती. पण त्या दिवशी म्हणजे 24 जून रोजी ती परत घरी आलीच नाही. तिचा नवरा राहुलने तिची रात्रीपर्यंत वाट पाहिली, पण रात्री 10 वाजून गेल्या तरी ती घरी आली नाही. त्यावेळी तिच्या नवऱ्याला काळजी वाटू लागली. त्याने एकताला फोन केला तर तिचा मोबाईल बंद येत होता. त्यानंतर राहुलने एकताचा जिम ट्रेनर विमल सोनीला फोन केला. फोन त्याचा भाचा अनिरुद्ध याने उचलला. त्याने राहुलला सांगितलं की त्याचा मामा विमल सोनी हा त्याची गाडी घेऊन कुठेतरी गेला आहे आणि आपला मोबाईल फोन जिममध्येच विसरला आहे. राहुलने त्याला एकताबद्दल विचारलं असता त्यानं सांगितलं की ती सकाळी जिमला आली होती, पण एका तासाने ती निघून गेली. हे ऐकून राहुलला आणखीच काळजी वाटू लागली. राहुलने एकताच्या माहेरी एकताबद्दल चौकशी केली. एकताच्या माहेरच्या लोकांनाही याबद्दल आश्चर्य वाटले. त्यांनी एकताला कॉल करून पाहिले, पण तिचा फोन बंद येत होता. एकताचा कुठेच पत्ता लागत नाही म्हणल्यावर राहुलने जवळचे पोलीस स्टेशन गाठले आणि एकता बेपत्ता होण्यामागे राहुल सोनी याचा हात असल्याचे शंका पोलिसांसमोर व्यक्त केली. राहुलने सांगितलं की एकताजवळ भरपूर दागिने व बँकेत 55 लाख रुपये आहेत. पोलिसांनी संशयावरून विमल सोनी याला शोधण्यास सुरुवात केली. पोलीस प्रथमतः विपुल सोनी याच्या जिममध्ये पोहोचले. जिममधील सर्व CCTV कॅमेरे तपासले असता त्यांना एकता ही सकाळी 5 वाजता जिममध्ये आल्याचे दिसले, पण ती जिममधून बाहेर जाताना दिसली नाही. थोड्या वेळाने विमल सोनी याची कार ही बाहेर जाताना दिसली, पण त्याच्या कारची काच ही काळ्या रंगाची असल्यामुळे आतमध्ये दुसरं कोण होतं हे दिसू शकलं नाही. पोलिसांनी शहरातील विविध ठिकाणच्या CCTV कॅमेऱ्याच्या मदतीने विमल सोनी याची कार शोधून काढली, पण त्यांना कारमध्ये तुटलेल्या बांगड्या, केसांमधले क्लचर, छोटी रस्सी इत्यादी सामान आढळून आले. ते पोलिसांनी ताब्यात घेतले. हे बघितल्यावर राहुलची चिंता वाढली. एकता बरोबर नक्कीच काहीतरी वाईट झालं आहे हे राहुलला वाटायला लागलं. नमस्कार, आपण पाहताय Crime world अर्थात गुन्हेगारी विश्व. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन घटना आम्ही तुमच्यासमोर घेऊन येऊ. पोलिसांनी विमल सोनीचा भाचा अनिरुद्ध याला चौकशीसाठी ताब्यात घेतले. त्याची चौकशी केली असता त्याने सांगितले की त्याचा मामा बॅग आणि मोबाईल जिममध्येच विसरून गेला होता, पण त्यांनी संध्याकाळी 6 वाजता बॅग आणि मोबाईल मला कॉल करून एका ठिकाणी मागवून घेतलं होतं. अनिरुद्धची चौकशी झाल्यावर पोलिसांनी त्याला सोडून दिले. विमल सोनी याची अनेक नवीन जुन्या अधिकाऱ्याबरोबर ओळख असल्यामुळे त्याच्यावर थेट आरोप करून त्याला पुरावे असल्याशिवाय त्याच्यावर ॲक्शन पोलिसांना घेता येत नव्हती. त्यामुळे त्यांनी एकता व विमल यांचे कॉल डिटेल्स तपासले.
त्या कॉल डिटेल्समधून आश्चर्यकारक माहिती समोर आली. गेल्या 6 महिन्यात एकता व विमल यांच्यात तब्बल 60 तास बोलणं झालं होतं, म्हणजे दिवसाला सरासरी 20 मिनिटे. यावरून त्यांच्यात प्रेमसंबंध होते हे पोलिसांना समजून आलं. एकता ही स्वतःच विमलबरोबर गेली असावी असा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आणि तपास थोडा संथ झाला. एक महिना झाला तरीही काही तपास लागला नाही. तेव्हा राहुल, जो एकताचा नवरा होता, तो चिंतेत पडला. राहुल हा एक व्यावसायिक उच्च शिक्षित तरुण होता. त्याची आई वारली होती, त्यामुळे घरचा सर्व कारभार त्याने आपल्या बायको एकतावर सोपवला होता. एकता जे मागेल ते सर्व तो तिला देत होता. एकता ही देखील आपल्या फिटनेसबद्दल जागृत होती. तिने एक दिवशी राहुलकडे जिमला जाण्याची परवानगी मागितली. राहुलनेही तिला लगेच होकार देऊन एक चांगली जिम पाहून दिली. एकता जिमला जाऊ लागली. तिथे विमल सोनी नावाचा ट्रेनर होता. हळूहळू विमल आणि एकता यांच्यामध्ये बोलणं वाढत गेलं आणि ते एकमेकांच्या जवळ येऊ लागले आणि काही दिवसातच त्यांच्यात अनैतिक संबंध प्रस्थापित झाले. जिममध्ये व्यायाम करून झाल्यावर ते दोघं विमलच्या काळ्या रंगाच्या गाडीमध्ये तासनतास बसून असायचे. गाडीमध्ये सुद्धा ते शरीरसंबंध प्रस्थापित करायचे. जिमच्या नावाखाली ती रोज घरातून बाहेर पडायची, पण जिममध्ये जाऊन वेगळाच कार्यक्रम चालू झाला होता. एकताला आता विमलच्या शरीर सुखाची सवय लागली होती. ती त्याच्या पूर्णपणे अधीन गेली होती. विमलचं अजूनही लग्न झालेलं नव्हतं. एकदा विमलचं लग्न ठरलंय असं एकताला समजलं तेव्हा ती विमलसोबत वाद घालू लागली. माझ्याबरोबर संबंध चालू असताना तू कसं काय लग्न करू शकतोस असं त्याला म्हणू लागली. एकता विमलला धमक्या देऊ लागली. तू जर लग्न केलं तर मी तुझ्या घरचे व तुझ्या बायकोला सर्व सांगेन, तुझं लग्न होऊन देणार नाही, तू माझ्याशीच शेवटपर्यंत संबंध चालू ठेव म्हणून त्याच्यावर दबाव टाकू लागली. विमल या सगळ्या गोष्टींना वैतागला. 24 जून रोजी सकाळी ती जिमला आल्यावर विमलने तिला एनर्जी ड्रिंक प्यायला दिले. विमलने त्या ड्रिंकमध्ये नशेचं औषध मिसळलं होतं. त्यानंतर तो तिला आपल्या गाडीमध्ये घेऊन गेला. तिथेही एकता त्याच्याबरोबर भांडू लागली. विमल तिला गाडीत बसून एका बंद असलेल्या क्लबजवळ घेऊन गेला आणि रागाच्या भरात त्याने तिचा गळा आवळला आणि त्या क्लबच्या आत एक खड्डा खोदून एकताचा मृतदेह पुरून टाकला. अशा प्रकारे विमल सोनी याने सर्व घटना सांगून गुन्ह्याची कबुली केली. आपल्या लग्नामध्ये अडथळा येत असलेली प्रेयसी एकता हिचा अडथळा त्याने कायमचा दूर केला. अशा प्रकारे अनैतिक संबंधाचा शेवट हा कायम भयानकच असतो. यामध्ये एक नाही तर प्रियकर आणि प्रेयसी यांची दोन्ही कुटुंबे उद्ध्वस्त होतात. आज एकता आपला पती व आपल्या दोन लहान मुलांना सोडून निघून गेली आणि विमल सोनी हा आयुष्यभर जेलमध्ये गेला. तुम्ही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओलाही नक्की लाईक करा. पुन्हा भेटू अशाच एका सत्य घटनेसह. तोपर्यंत सावध रहा, सतर्क रहा, कारण गुन्हा कधी आणि कुठेही घडू शकतो. धन्यवाद.